नमस्कार मित्रांनो, ज्योती नरेश कातकरी कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आज आम्ही आदिवासी मुलांसाठी, आदिवासीमधून कातकरी मुलांसाठी, म्हसळा, तळा आणि माणगाव या तीन तालुक्यातील मुलांसाठी आम्ही समर कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. या समर कॅम्पमध्ये आम्ही चाइल्ड राईट्स म्हणजे बाल हक्क, चार स्तंभ आणि 54 कलम, त्याचप्रमाणे बालनेते कसे घडतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, वेगवेगळे त्यांचे खेळ असतील, वेगवेगळे त्यांच्या सेशन असेल, जेणेकरून त्यांचा व्यक्तिमत्व विकास घडला पाहिजे. या समर कॅम्पमध्ये आम्ही आदिवासी कातकरी मुलांना घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये 12 ते 18 वर्ष वयोगटातील मुलं असणार आहेत, मुलं आणि मुली. याच्यामध्ये आम्ही बालसभा घेतो. या मुलांचा summer camp आयोजन करण्यामागचा एकच हेतू आहे की आदिवासी मुलं ही शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आली पाहिजे आणि त्यांनी शिक्षण घेऊन पुढे त्यांचं जीवन चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे, असा या सर्व विकासदीप संस्थेचा हेतू असणार आहे. हे summer camp सर्व विकासदीप संस्था माणगाव येथे होणार आहे. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. गुड मॉर्निंग ताई.
बरं आहे? बरं आहे?
दोन तीन सूचना महत्वाच्या अशा आहेत. मुलांच्या बॅगा ज्या आहेत, मुलं, बॉईज, हा सोहरा जे आहेत, त्या सोहराने आपली बॅग घेऊन या सोनीताईच्या बरोबर पाठीमागे जायच्यात आणि तिथे तुमच्या बॅगा ठेवायच्या सोहराने. हा, ठीक आहे, एक सूचना. आणि सोहरींच्या बॅगा सगळ्यांच्या तिथे कोपऱ्यात ठेवायच्या, ठीक आहे. नंतर अर्ध्या सोहरी इथे राहतील, ठीक आहे, आणि अर्ध्या सोहरी वरती राहतील तिकडे हॉस्टेलमध्ये, तुमच्या बरोबर शिफ्ट होतील, ठीक आहे.
सोहरीना सांगतोय मी हा. आणि तुमच्यासाठी ज्या ज्या ताई दिसत आहेत तुम्हाला, मुलींसाठी जी ताई दिसत आहेत, तुमचा कसलाही काही प्रॉब्लेम असू द्या, हा तुम्हाला काय वॉशरूमला जायचं आहे, तुम्हाला काय दुसरं काय पोटात दुखतंय, कुणाचं डोकं दुखतंय, कुणाला काय वाटत असेल, मलमलल्यासारखं वाटतंय काय खाऊन, असं काय तुम्हाला वाटत असेल सोहरीना, तर सगळ्या सोहरी ह्या सगळ्या सोहऱ्यांना तुम्ही मोठ्या ज्या महिला दिसतात त्यांना भेटायचं आहे, ठीक आहे. आणि सोहरांना जर काय वाटत असेल सोहरांना सगळ्या, तर मला भेटायचं आहे, नरेश भाऊला भेटायचं आहे, ठीक आहे. माझ्याकडे येऊन सांगायचं आहे. आणि टॉयलेटला जायचं असेल तरी मग सांगून जायचं आहे, ठीक आहे. आणि बाहेर उभा विनाकारण बाहेर नाही बसायचं आहे, मला कंटाळा आलाय मी नाही म्हणून असं नाही सांगायचं. महत्वाची ती सूचना आहे. दुसरी सूचना आहे सगळ्यांनाच टीमला की ह्या हॉलमध्ये पण कॅमेरा आहे आणि त्या हॉलला पण कॅमेरा आहे, कुठल्या खालच्या. तर चेंजेस करताना काळजी घ्यायची आहे. हॉलमध्ये चेंज करायचं नाही, कपडे चेंज नाही करायचे तिकडे. चेंज करायला वॉशरूमला तिकडे पलीकडे आहे ना, तिकडे जायचं आहे. कुठे? वॉशरूमला तिकडे.
नसलं तर
नसले तर तुम्हाला वरती तुम्हाला सांगतोय मी, विशेष करून तुम्ही लेडीज समजून घ्या तुम्ही.
वरती, नंतर वरती पाठवा लेडीजला.
हा तो महत्व. आता काय करायचं आहे, आता आपल्याला सगळ्यांना नाश्ता करायचा आहे, ठीक आहे.
तसं स्टाफ म्हणून सुद्धा.
पण नाश्ता करायला इथे बसायचं नाही, कारण चटणी बिटणी तुम्ही इथेच सांडवणार आहात आणि मग मुंगी येईल आणि चावेल, बरोबर ना. तर सोहरा, फक्त सोहरा, सोहरा कोण आहेत ते ताईच्या बरोबर जातील बॅगा घेऊन. हा चला पटकन. हा सोहरींच्या बॅगा सगळ्यांनी तिकडे कोपऱ्यात ठेवा.
चला पटापट. हा. चल चल चल. हा जा त्या बाजूला जा.
आता काही चपला कोणी लिहिल्या?
जा, जा बेटा. हा, हा कोणाला पाणी उधर ही रख दो, नहीं तो बाद में देंगे या.
ताई मुलांना घेऊन या.
ते समोर नाही बोलायचं, थंड नाही बोलायचं.
जी ताई तुमच्या बरोबर मध्ये उभी आहे, तुमचे काय ग्रुपचे काय प्रश्न असतील, तुम्हाला काय लागणार, काय पेन्सिल आहे, पेन आहे, काय काय लागणार आहे ते त्या ताईकडे मागायचं तुम्ही.
ऐका,
आलं लक्षात? तुम्हाला कुठे जायचं आहे, वॉशरूमला जायचं आहे, कुठे जायचं आहे, कुणाला सांगून जायचं आहे तुम्ही? तू कुणाला सांगशील? कुठल्या ताईला? या ताईला. तू कुणाला सांगशील? हा तू, ए तुमचा ग्रुप कुणाला सांगाल?
मध्ये जा. हा.
कुठल्या ताईला? ह्या ताईला.
हा हा, व्हेरी गुड.
हा म्हणून तू मध्ये ये जरा.
त्या ताईचं नाव विचारा.
हा आता तुमच्या मॅडमची नाव विचारा पटपट, ओळख करून घ्या पटपट.
सलून.
हा.
तुमची नाव सांगा त्यांना पटपट.
3, 4, 5, 6, 8. त्या मुलांना सगळ्यांना असं एका रांगेत बसवा. एक नंबर वाले, हा इथे चला. तुम्ही 2 नंबर वाले, 2 नंबर वाले कुठे आहेत? कशासाठी आलेलो आहे? Summer camp म्हणजेच काय? समरला इंग्लिशमध्ये समर शब्दाला मराठीत काय बोलतात? उन्हाळी. काय बोलतात? हा, उन्हाळी कॅम्प. आपण मराठीत बोलूया, ठीक आहे? तर आपण कशासाठी आलोय? उन्हाळी कॅम्पसाठी. दरवर्षी उन्हाळी कॅम्प होतो आपल्या इथे, माहिती आहे की दरवर्षी कोण कोण आले? हात जरा मोठ्याने वरती करा ना. हा बघा, एवढी लोक दरवर्षी येत आहेत ज्यांनी हात वरती केले ते. मजा येते का? हा, किती मजा येते? एवढी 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 भरपूर येते मजा. गुड, हात खाली करा. तर आज पण भरपूर सगळ्यांनी मजा करायची आहे, आज आणि उद्या, ठीक आहे? आता दिलेले ग्रुप सोडून कुठे जायचं नाही आहे. तर तुमचं सर्वांचं summer camp मध्ये आपण जोरदार टाळी वाजवून सर्वांचं स्वागत करूया. तर मला सर्व विद्यार्थ्यांमधून एक सोहरी आणि एक सोहरा पुढे पाहिजे. कोणी पण पटकन उठून यायचं आहे. हा, एक मसल्यावरून सोहरा सोरी पटकन. हा, गुड.
मसलावाले, मसलावाले आले, वा वा.
पटकन कोणी पण एक. ही मसल्यातून आहे काय? ही मसल्यातून आहे. माणगाव मधून, माणगाव पूर्ण तालुक्यातून एक सोहरा एक सोरी. चल ये लवकर.